राज्य शासनाच्या विविध विभागाच्या सेवा व्हॉट्सॲपद्वारे उपलब्ध करून देण्याकरता राज्य शासनानं मेटा संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे. आगामी सहा महिन्यात व्हॉट्सॲप गव्हर्नन्सच्या माध्यमातून सुमारे पाचशे सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयातील हेलपाट्यापासून मुक्तता मिळण्यास मदत होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुण्यात आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त श्री गणेश कला क्रीडा रंगमंच येथे आयोजित गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट महाअधिवेशनाच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आगामी काळात सामूहिक स्वयंपुनर्विकास करण्यावर भर देण्यात येणार आहे. स्वयंपुनर्विकासाकरता पुढे येणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना राष्ट्रीय सहकार विकास संस्थेकडून निधी देण्यास अडथळा असलेल्या नियमात बदल करण्याकरता प्रयत्न करण्यात येईल, असं ते म्हणाले. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या महासंघाने सोलारयुक्त गृहनिर्माण संस्था करण्याकरता मोहीम राबवावी, असं आवाहन फडणवीस यांनी केलं. केंद्रीय मंत्री मोहोळ म्हणाले की आपला देश हा कृषीप्रधान असून जवळपास चाळीस टक्के लोकसंख्या सहकाराशी जोडली गेली आहे. यामध्ये साखर कारखाना, दूध संघ, नागरी बँका, गृहनिर्माण संस्था या आहेत. सहकारातून समृद्धीकडे या संकल्पनेच्या माध्यमातून सहकार खातं समृद्ध करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतंत्र सहकार मंत्रालय निर्माण केलं. तेव्हापासून या देशातील सहकार क्षेत्रात अनेक क्रांतिकारी निर्णय घेण्यात आले. त्याचप्रमाणे राज्यातही सहकार क्षेत्राला बळ देण्यासाठी अनेक निर्णय घेण्यात आले. रत्नागिरीत कसबा इथं छत्रपती संभाजी महाराजांचं